आपल्यासोबत माजी नगरसेवक महादेवजी आदमाने आहेत. त्यांनी आज अंबाजोगाई नगर परिषदेच्या सी ओ यांना आपल्या कार्यकर्त्यासह निवेदन दिलं. गेले दोन दिवसापूर्वी शहरातील दत्तनगर भागामध्ये एका ओपन स्पेस लीज डीटवर दिल्यानंतरचा वाद निर्माण झाला होता. एकूण त्या मागणीसह इतर मागण्यासंदर्भात त्यांनी आज सी ओना निवेदन दिलं. त्यांच्या निवेदनामध्ये काय मुद्दे आहेत, त्यांची काय भूमिका आहे, ते आपण जाणून घेऊ.
अ, नमस्कार. मुख्याधिकारी अंबाजोगाई यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये अ, तत्कालीन अ, मुख्याधिकारी श्री गुट्टेसाहेब यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्र चालू करण्याच्या हेतूनं एल आय सी ऑफिसच्या पाठीमागं अ, नगर परिषदेची इमारत, दोन तीन मजली इमारत जी पडीक होती, ती पडीक इमारत एका चांगल्या उपक्रमासाठी अ, उपयोगात यावी म्हणून त्या ठिकाणी त्यांनी अभ्यासिका केंद्र चालू करण्याचा मानस ठेवला होता आणि त्या म, अ, तून त्यांनी प्रयत्नही केला. त्या ठिकाणी अ, अ, बोर्ड लावलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्र आणि अ, इमारतीमध्ये चांगल्या प्रकारचं फर्निचरही उपलब्ध करून दिलेलं आहे. केवळ त्यां त्यानंतर त्यांची बदली झाली आणि त्यामुळं तो जो काही उपक्रम होता तो उपक्रम अ, खोळंबला आहे, तो प्रस्ताव धूळखात पडलेला आहे. की ही जर अभ्यासिका केंद्र जर झाले तर या ठिकाणी असलेले विद्यार्थी त्यांना यू पी एस सीचा अभ्यास असेल, एम पी एस सीचा अभ्यास असेल किंवा इतर शैक्षणिक अभ्यास शांत आणि निवांत ठिकाणी करता येईल, गोरगरीब विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. या हेतूने एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने अभ्यासिका केंद्र अ, त्या ठिकाणी चालू व्हावं अ, आणि ते लवकरात लवकर चालू व्हावं अशी आमची मागणी होती आणि ती मागणी आमच्या निवेदनात होती. या संदर्भात आम्ही मुख्याधिकारी मॅडम यांच्याशी चर्चा केली आणि म, त्यांनी आम्हाला या संदर्भात आश्वस्त केलं की पंधरा चौदा एप्रिलपर्यंत आम्ही ते चालू करू. अ, ही इमारत निव्वळ म्हणजे अ, गैर अ, कामासाठी वापरली जात होती. त्या ठिकाणी अ, दारूच्या बाटल्या सापडल्या, त्या ठिकाणी इतर आव्हान अनावश्यक अ, अनैतिक वस्तू सापडल्या, तर ही खेदाची बाब आहे. आणि अशा परिस्थितीत तिथं जर चांगला उपक्रम होत असेल आणि राजकीय हेव्यादेव्यामुळं तो जर बंद पडत असेल तर ही अंबाजोगाईच्या विकासाला खीळ आहे. आणि दुसरी अ, मागणी अशी होती पटेल साहेब की अम, अ, किड्स झोन आणि इनडोअर अ, क्रिकेट प्रशिक्षण आणि अ, लहान लेकरांसाठी फूड्स झोन अ, यासाठी नगर परिषदेची जी काही ओपन स्पेस आहे, अ, जागा आहे, ती किरायानं दिलेली आहे आणि याच्या मोबदल्यामध्ये नगरपालिकेला जवळपास तीन वर्षाचा कर बारा लाख रुपये त्या किरायानं घेणाऱ्या एजन्सीनं भरलेला आहे.
मात्र तेथील काही लोक काही लोकांच्या भूलतापांना बळी पडून काही लोकांनी तेथील लोकांना दिशाभूल केलेलं आहे, जे की राजकीय आहेत, त्यांचा त्या ठिकाणी आर्थिक आणि आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि त्यांच्या मनामध्ये आर्थिक राजकीय द्वेष आहे. त्यामुळे त्यांनी तिथल्या महिलांना आणि नागरिकांना सांगितलं की हे जर इथं तयार झालं क्रिकेट झोन, क्रिकेट प्रशिक्षण झोन, तर येथील लोकांना त्रास होईल. तर तसं काही नाही. ते मी जाऊन तिथं पाहणी केलेली आहे की त्या आरक्षित जागेला कंपाऊंड वॉल आहे आणि त्याच्या आजूबाजूला फार तुरळक वस्ती आहे, तर या वस्तीला तिथला कसलाही त्रास होणार नाही. माझ्या काही महिला भगिनींनी त्या ठिकाणी उल्लेख केला की या ठिकाणी स्विमिंग टँक आहे. आता स्विमिंग टँक गेल्या पंधरा वर्षापासून आहे साहेब, मग पंधरा पर वर्षापासून तुम्हाला आत्तापर्यंत त्रास झाला नाही, मग आता का त्रास होणार होतोय तुम्हाला? आता तर तुम्ही आता मी आपल्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून, दर्पणच्या माध्यमातून त्या माझ्या भगिनींचं वक्तव्य ऐकलेलं आहे की विद्यार्थी इथे येणारे लोक सिट्या मारतात, ओरडतात, मुलींना महिलांना त्रास देतात. जर असं असेल तर मला वाटतं माझ्या ताईंना विनंती आहे की आपण पोलिसात तक्रार द्या की याच्यापासून आम्हाला त्रास होतो. आपण कसलीही आतापर्यंत तक्रार दिलेली नाही आणि पंधरा वर्षे हा प्रकार घडलेला नाही. मग एक विशिष्ट समाजाच्या लोकांनी घेतल्यानंतरच आपल्याला त्रास व्हायला का? आणि दुसरी एक भगिनी म्हणती की या ठिकाणी जर काही हे क्रिकेट झोन, किड्स झोन जर तयार झालं तर हा परिसर झोपडपट्टीसारखा होईल. माझ्या ताईला म्हणणं आहे की हे जर झोपडपट्टीसारखं होईल असं म्हणून तुम्ही जर झोपडपट्टीच्या एरियात राहणाऱ्या, सलम एरियात राहणाऱ्या लोकांचा अवमान करीत असाल तर ही गोष्ट चांगली नाही आणि आपली ही संस्कृती नाही. तर हे किरायाने जरी लीजवर दिलेलं आहे ग्राउंड, त्याचा नगर परिषदेला उत्पन्नात वाढ होणार आहे. लीजवर दिलं तर एवढा आरडाओरडा करण्याची गरज नाही. आणि ज्यांनी त्या ठिकाणी नव्याण्णव वर्षाच्या करारावरती जागा विकत घेतली, माती मोल, एल आय सी ऑफिसच्या पाठीमागं काही नगरपालिकेची जागा गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी माती मोल किमतीत विकलेली आहे. मग तुम्ही डायरेक्ट विक्री करता तो भाग वेगळा आहे, परंतु तत्कालीन मुख्याधिकारी यांनी नगरपालिकेचं हित जोपासून किरायानं दिली आणि तिथं चांगला उपक्रम होणार आहे. आणि ज्यांनी ते एजन्सीने ज्या एजन्सीने ते घेतलेलं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही तेथील लोकांना प्रशिक्षण देताना किंवा तिथं जे काही खेळणी असतील त्याचा लाभ देताना तेथील लेकरांना, तेथील युवकांना, खेळाडूंना आम्ही कसल्याही प्रकारची फीस घेणार नाहीत. आणि सध्याची परिस्थिती आहे साहेब, क्रिकेटप्रेमी खेळाडू जे आहेत हे प्रशिक्षण घेण्यासाठी लातूर असेल, मुंबई असेल, औरंगाबाद असेल, पुणे असेल या ठिकाणी जातात, भरमसाठ फीस देतात. एक तर त्यांचा पैसाही चालला आणि वेळही चालली. अशा परिस्थितीमध्ये जर ही सोय इथं उपलब्ध होत असेल तर मला वाटतं या माझ्या भगिनींचा गैरसमज जो दूर गैरसमज झालेला आहे तो त्यांनी दूर करावा, त्या एजन्सीशी सविस्तर चर्चा करावी आणि एका चांगल्या कामाला आपण प्रोत्साहन द्यावं. आणि आपल्याला खऱ्याच अर्थानं जर त्रास होत असेल तर त्याच्या उपाययोजनाही करता येतील.
असं मला वाटतं. त्या तेही चालू करण्याच्या संदर्भात आम्ही मुख्याधिकारी यांना निवेदनामध्ये उल्लेख केलेला आहे. मुख्याधिकारी यांचं म्हणणं आहे की आम्ही सकारात्मक सकारात्मक दृष्टिकोनातून त्यावर विचार करू आणि त्याही मागणीचा आमचा विचार करण्याचा म्हणजे शब्द आम्हाला मुख्याधिकारी यांनी दिलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की अंबाजोगाई शहरामध्ये घरकुल योजना जी आहे, रमाई आवास योजना, मला दुर्दैवाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आम्ही पंधरा वर्षापासून नगरपालिके नगरसेवकाच्या माध्यमातून माझी म पत्नी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करताना आम्ही पंधरा वर्ष झालं की या गोरगरीब लोकांना आम्ही घरकुल योजना देऊ शकलो नाहीत. परंतु तत्कालीन मुख्याधिकारी गुट्टे साहेबांनी गोरगरिबांना लाभ मिळावा म्हणून त्यांनी त्यांच्या स्तरावरती कारवाई करून शहरामध्ये चोपन्न लाभार्थ्यांना रमाई आवास योजनेचा लाभ दिलेला आहे. त्यांचे हप्ते पडलेत, बांधकाम चालू झालेलं आहे. तर ही आनंदाची गोष्ट आहे. म्हणून आम्ही आणखीही काही लोकांना याचा लाभ मिळावा, ज्या काही प्र जे काही प्रस्ताव नगरपालिकेत लोकांनी दाखल केले आहेत त्यांना थोडी स्पीड द्यावी, गतिमान करावी आणि त्यांना लाभ द्यावा, ही एक मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे की प्रधानमंत्री आवास योजना जी सर्व समाज घटकातील लोकांना मिळणार आहे, बरेच लोक गरीब आहेत, सर्व समाजातील लोक गरीब आहेत, त्यांनीही त्या योजनेचा लाभ मिळावा म्हणून तीही आम्ही मागणी केली. तर मॅडमचं असं म्हणणं आलं, सी ओ मॅडमचं, की त्याच्यावरती एक कमिटी असते, ती कमिटी येईल आणि सकारात्मक आम्ही त्यांच्याकडून करून घेऊ आणि शक्यतो आम्ही प्रधानमंत्री आवास योजनासुद्धा भोगवट्यात अंमलात आणण्याचा प्रयत्न करू, अशा पद्धतीने आम्हाला शब्द दिलेला आहे आणि आम्ही समाधानी आहेत त्यांच्या शब्दावरती.
मुळात हे जे लीज केलेलं आहे ज्या एजन्सीला सीओच्या अधिकारामध्ये, मुळात त्या संदर्भात राजकारण झालं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हां हां हो, नक्कीच राजकारण झालेलं आहे, राजकीय विरोध आहे ना, आर्थिकदृष्ट्या नुकसान झालेलं आहे त्यांचं.
म्हणजे हा विरोध आहे तो राजकीय
आणि त्यांना जे काही त्यांच्या काळामध्ये करता आलं नाही, ते नगरसेवक असताना त्यांना ते करता आलं नाही म्हणून त्यांचा राजकीय कुठंतरी पिछेहाट होते काय की या भीतीने ते चांगल्या कामाला अडथळा निर्माण करीत आहेत. आणि आर्थिकदृष्ट्या म्हणजे आतापर्यंत फुकट वापरता येत होतं आणि मनमानी कारभार करता येत होता. आणि ज्यावेळेला हे लीजवर देताना त्यांना कळालं ते त्यांना मिळालं नाही, ह्या दुसऱ्या एजन्सीनं जास्तीचे भाडे देऊन ते घेतलं, त्याच्यामुळं यांना जी कमाई होणार होती ती कमाई झाली नाही, त्याच्यामुळं यांचा विरोध आहे.
या याच्यामध्ये जो ज्या लोकांनी यासाठी विरोध केला, तुमची भूमिका आणि हे कुठं कॉन्ट्रोवर्सी होतं असं तुम्हाला वाटतंय का?
हां हां कॉन्ट्र तर होतच नाही साहेब. आता त्यांनी नाही म्हणायचं आणि आम्ही हो म्हणायचं हे विचारामध्ये विरोधाभास तर आहेच, परंतु विकासा म विकासाचं काम होत असताना कुठंतरी कुणीतरी जर समजा गैरसमजमधून एखादं पाऊल उचलीत असेल तर माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याचं काम बनतं आहे की हे कुठंतरी चुकीचं आहे आणि या ठिकाणी जी काही योग्य बाजू आहे ती कशी आहे, लेकरांना प्रशिक्षण मिळणार आहे, खेळाडूंना प्रशिक्षण मिळणार आहे आणि अभ्यासिका केंद्राच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थी त्या ठिकाणी अभ्यास करणार आहेत, तर ह्या त्यांच्या सोयी होणार आहेत. तुम्हाला जर काही त्रास होत असेल तर आम्ही तुमच्या बाब सोबत आहोत. काही म्हणजे त्याच्यातून आपण तर म्हणला झोपडपट्टीसारखा एरिया होईल, तर खरंच हे हे दुःख वाटलं की झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांचा आपण अवमान केला आहे. दुसरी गोष्ट साहेब की मी अगोदरही बोललो की त्या ठिकाणी कसलीच वस्ती नाही, वस्ती बाजूला आहे, त्यांचा काही परिणाम आपल्यावरती होणार नाही. आणि जर होणार असेल तर संबंधित एजन्सीला तुम्ही सांगू शकता की आम्हाला त्रास व्हायला आहे, तुम्ही उपाययोजना करा, परंतु चांगल्या कामाला खीळ घालू नका, एवढी विनंती आहे.